भाजपचे कपिल पाटील हे सध्या लोकसभा निवडणुकीत विजयाची हॅट्रिक साधण्याच्या तयारीत आहेत. महायुतीच्या माध्यमातून त्यांनी आपला विजयरथ ओढण्यासाठी सुरुवात केली आहे. त्यातच कपिल पाटील यांना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवण्यासाठी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. नुकताच महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना पक्षाचा वांगणी येथे पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा संपन्न झालाय. या मेळाव्याला वांगणीमधील तमाम शिवसैनिकांनी हजर राहून कपिल पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचा विश्वास व्यक्त केलाय. शिवसेना वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब आणि अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी देखील हजेरी लावत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. शिवसेनेने दिलेला शब्द कधीच फुकट जाणार नाही, तर शिवसैनिक वचनबद्ध राहून मला नक्कीच विजयी करतील असा विश्वास यावेळी कपिल पाटील यांनी व्यक्त केलाय. यावेळी शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब यांनी येत्या काळात वांगणी आणि परिसराच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या प्रमुख बाबी समोर मांडून कपिल पाटील यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. वांगणीच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या कामांचे निवेदन यावेळी प्रसाद परब यांनी कपिल पाटील यांना दिलंय.
आज अ, शिवसेना मेळावा वांगणी अ, शहर व अंबरनाथ ग्रामीण चा आज मेळावा झालेला आहे. पदाधिकारी सगळे उपस्थित होते, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी मतदारसंघाचे खासदार कपिलजी पाटील हे पण उपस्थित होते. त्यांनी सगळं आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आज दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार युतीचं काम सर्व शिवसेना जोर लावून करेल आणि त्यांना जास्तीत जास्त इथून लीड देतील ही आम्ही गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मेळाव्याला महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्यासह जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा पाटील, पंचायत समिती सभापती अनिता निरगुडा, शिवसेना अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, मुरबाड विधानसभा सहसंपर्क प्रमुख नरेंद्र शेलार, जिल्हा परिषद गटप्रमुख किशोर शेलार, माजी उपसरपंच संपत देशमुख, वांगणी शहर अध्यक्ष प्रसाद परब यांच्यासह सर्व उपशहर प्रमुख, सर्व विभाग प्रमुख, सर्व शाखा प्रमुख तसेच इतर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय बनोटे यांनी उत्तमरित्या केले. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.